नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि तुम्ही पुण्यातील या सुंदर अशा पेशवेकालीन श्री सिद्धिविनायक मोदी गणपती मंदिर या ठिकाणी गेला आहात का? जर गेला नसाल तर नक्की नक्की एकदा जाऊन बघा. जर तुमच्या मनाला मनशांती हवी असेल, शांतता हवी असेल तर या मंदिरात तुम्ही नक्की नक्की जाऊन बघा. खूप छान, अगदी प्रसन्न आणि अगदी पुरातन काळातील एखाद्या मंदिरात गेल्यासारखं वाटतं. खूप छान हा मंदिराचा आतील परिसर पण आहे आणि या गणपती आणि या मंदिरामध्ये खूप प्रसन्न वाटतं, शांतता महत्त्वाचं विशेष म्हणजे शांतता या मंदिरामध्ये खूप आहे. तुम्ही बघू शकता अगदी जुन्या पद्धतीचं बांधकाम पण आहे आणि या ठिकाणी बरंच काय काय म्हणजे गणपतीची वेगवेगळी रूपं वगैरे लावलेली आहेत. हे हे तुम्हाला तुम्हाला नक्की बघायला मिळेल आणि मला तर खूप छान वाटलं. आणि या गणपतीचं नाव मोदी गणपती आहे. या नावाने पुण्यामध्ये फेमस आहे. कुठे राहतात तर कुणाला तरी विचारलं ॲड्रेस तर मोदी गणपतीजवळ राहतो असं म्हणतात. खूप सुंदर वाटतं मोदी गणपती असं नाव ऐकल्यानंतर पण आणि या मंदिराचं पण खूप असं विशेष महत्त्व पण आहे. तर तुम्ही नक्की या मंदिराला एकदा भेट द्या. मला तर खूप आवडलं आणि पुण्यातील मी आता हळूहळू एक एक मंदिरं एक्सप्लोअर करत आहे, बघत आहे. तर खूप छान वाटलं. तुम्ही पण नक्की या मंदिराला भेट द्या. पुण्यामध्ये सदाशिव पेठ सदाशिव पेठ आणि टिळक रोड, टिळक रोडच्या पुढ अलीकडंच आहे सदाशिव पेठ, नारायणपेठ वगैरे आहे ना, तिथंच हे मो मोदी गणपतीचं मंदिर आहे. आणि माती गणपती हा मंदिर वेगळं आहे, मोदी गणपती वेगळं आहे. तर नक्की तुम्हाला तुम्ही या मंदिराला भेट द्या. आणि लास्टला किंवा फर्स्टला तर तुम्हाला हे दिसेलच, म्हणजे ॲड्रेस दिसेलच कुठे आहे.